तुला दाखव. मग बस झाला आता. मम्मी, मग आज काय करतेस संडे स्पेशल?
अरे आज ना मी आगरी स्टाईल झटपट भेजा फ्राय बनवणार आहे. तसं भेजाचे खूप सारे प्रकार असतात, पण मी आज भेजा फ्राय बनवणार आहे. हं? नमस्कार, आज्जोच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज आगरी स्टाईल भेजा फ्राय दाखवणार आहे. भेजाचे खूप सारे प्रदा पदार्थ करतात, म्हणजे जसे की भुर्जी करतात, खिमा करतात. तर आपण आज आगरी स्टाईल भेजा फ्राय बघू. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी भेजा घेतलं आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, आळा लसणाची पेस्ट घेतले, आपले नेहमीप्रमाणे मसाले आहेत, मीठ, आणखीन रवा आणि तांदळाचं पीठ. आलं लसूणची पेस्ट टाकते थोडी, लिंबू, हळद, थोडीशी हळद टाकायची, थोडं मटण मसाला, लाल तिखट जास्त नाही टाकायचं, घरगुती लाल मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे, थोडंसं तेल. हे सगळं चोलून घेते मी, त्याला लावून घेते भेजाला. त्यावर थोडासा रवा टाकते आणि आपला तांदळाचा पीठ. पॅन मी गरम करते, पॅन गरम करते, थोडं तेल, तेल गरम होऊन द्यायचा व्यवस्थित. आता पण भेजा टाकायचा आणि गॅस कमी करायचा. झाकण घेते, याच्यावर ना लसूण किसून टाकायचा.
आणि त्याला पलटी करायचं. तो हा त्याचा फेस सुटतो, तेलाचा नाही. त्याच्याबरोबर आपण भाकरी करणार आहोत तांदळाची. बघ, आपला भेजा फ्राय तयार आहे आणि आता तो भाकरीबरोबर सर्व करूया.
भाकरी बसली मग टम फुगले ने.
ह्या सगळ्या भाकऱ्या अशाच फुगतात फुगतात ना. तर बघा, तयार आहे आपला आगरी स्टाईल झटपट भेजा फ्राय. हा भेजा ना खूप झटपट होतो आणि हा एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
अरे खाली बसताना फोटो काढायचा ना. आहा मम्मी, आगरी स्टाईल भेजा फ्राय एकदम झकास.
कच्चा आहे, कच्चा आहे. बघ कशा आहे पिलू, कशा आहे? अरे बाप, त्याच्यावर घसरले ते, ऐकत नाही.
बकरी चरते बोलतच नाही ती काय.
ती टेस्टिंग राहिली माझ्या बाजूला.
बस.
बज कच्चा आहे, कच्चा आहे. हॅलो तुला दाखव पिलू.
मामूला दाखव, मामूला दाखव.
मग बस झाला आता पिलू, पिलू.